धर्मशास्त्र काय म्हणतं? तुम्ही त्याचा काय अर्थ काढता?
तू प्रभू तुझ्या देवावर पूर्ण हृदयाने, पूर्ण जीवाने, पूर्ण शक्तीने, पूर्ण मनाने प्रेम कर. शेजाऱ्यावर आपल्यासारखंच प्रेम कर.
तू ठीक बोललास, हेच कर म्हणजे जगशील.
माझा शेजारी कोण आहे?
एक मनुष्य यरुशलेमहून यरिहोला जात असताना लुटारूंच्या हाती सापडला. त्याचं वस्त्र काढून मारलं आणि अर्धमेला टाकून निघून गेले. मग एक धर्मगुरू सहज त्या वाटेने जात होता. त्याने त्याला पाहून तो दुसऱ्या वाटेनं चालता झाला. तसंच एक याजक त्या ठिकाणी आला. तोही त्याला पाहून दुसऱ्या वाटेने चालता झाला. मग एक शोमरोनी त्या वाटेनं चालला असता त्याला पाहून त्याचा त्याला कळवळा आला. त्याने जवळ जाऊन त्याच्या जखमांवर तेल आणि द्राक्षरस लावून त्या बांधल्या आणि त्याला आपल्या गाढवावर बसून उतारशाळेत आणलं आणि त्यांची काळजी घेतली. दुसऱ्या दिवशी त्याने दोन मोहरा काढून उतारशाळेच्या रक्षकाला देऊन म्हटलं, याची काळजी घ्या. तर या तिघांपैकी कोणी त्या मनुष्याबाबत शेजारधर्म निभावला?
ज्यानं दया केली तो.
<laughs> तर तूही तसंच कर.